आमच्या एकूण पाच गायी गाभण होत्या, त्यातल्या तीन वियाल्यात, अजून दोन बाकी आहे. एक आमची राणी वियाली आहे, एक मोरी वियाली आहे आणि आता टिकली वियाली आहे. आणि एक झामला वियाची आहे. ते झामला वियाल्यावर तुम्हाला आम्ही दाखवू.
सोनी. पिंडा ते.
कुठे आहे ते?
ते बघ.
हा, हे बघ, हे अजून आंबे आहेत, आंबे आहेत अजून.
भरलाय रे.
भरलाय ते अजून आंबे, कारण ते उंच आहेत म्हणून कुणी काढलेले नाही ते. नाही तर आंबे फुल आहेत त्याच्यावरती. गुरं आमची रानामध्ये लावलेली सकाळी 8:30 वाजता, ते आत्ता इकडे आले. त्यांना देवाचं दर्शन घ्यायलाच लागतं. किती पण पाऊस असो, देवळाजवळ आल्याशिवाय ती घरी जाणारच नाही गुरा.
नमस्कार, आपल्या जयेश यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असू द्या. आमची टिकली गाय वियाली पाडी छोटी आणि तिचा आम्ही दूध काढून कवला करतोय 3 दिवसाचा छोटं. त्यात खोबरा घेतलाय गूळ आणि दूध, साधा दूध थोडासा घेतला आणि वेलची पावडर. ह्याचा आम्ही सगळा कवळा करतो. खरवस बोलतात त्याला, खरवस बोलतात, कवळा बोलतात. आणि तो चुलीवर करतोय. केल्यानंतर सगळं तयार झाल्यावर तुम्हाला बोलव खायला. छोटीशीच पाडी आमची वियाली. गुळ टाकलाय, खोबरा, नारळ खडवून खोबऱ्याचा चव केला आणि दूध, वेलची. तुम्हाला उद्या आम्ही दाखवू कुठली आमची पाडी वियाली ती. आणि तो चुलीवर बनवतो. चुलीवर बनवलेली कुठली पण चीज चांगली असतो, चवदार आणि चविष्ट असतो.
आमच्या एकूण 5 गायी गाभण होत्या, त्यातल्या 3 वियाल्यात, अजून 2 बाकी आहेत. एक आमची राणी वियाली आहे, एक मोरी वियाली आहे आणि आता टिकली वियाली आहे. आणि एक झामला वियाची आहे. ते झामला वियाल्यावर तुम्हाला आम्ही दाखवू, ती पण 2-3 दिवसात वियेल. आणि मग दुसरी कालीपाडी गाय वियाची आहे, ती भरपूर लांब आहे, ती गणपतीनंतर वियेल. पण आता एक झामला वियाची आहे, झामला वियाल्यावर तुम्हाला आम्ही दाखवू. आता टिकली वियाली ती दाखवच, तिची पाडी ती दाखव, तिचा खरवस करता हो. आता खरवसची प्रोसिजर चालू झाली. आमची राणी वियाली तेव्हा मामीच होती खरवस करायला आताशी. आता मामी मुंबईला गेले, मग आता आमच्या कालिंजाच्या ताई आहेत, जयेशच्या आत्या, तर आम्ही दोघी मिळून करतो. मी पहिली गाय वियाली, मोरी वियाली तेव्हा उतू होती, उतूने मी केला, त्याच्यावर मामीने मी केला आणि आता कालिंजाची जयेशच्या आत्याने मी करते. हा छोटीशी पाडी होती म्हणून थोडासाच आहे, जास्त नाही. जमला आमची वेल तेव्हा तुम्हाला दाखव. तो पेटताय ते दाखव.
पेटूया. ती ताटली म्हणे अशी टाका टोपावर.
थांबा, त्यात वेलची टाकायची आहे.
हो टाका पण.
त्यात आता वेलची टाकते. काय आता झाला झाला. आता कड आल्यावर शिजल्यावर उतरायचा.
बोल, हे घरचे आंबे आहेत, रोज खातोय आम्ही घरचे आंबे.
त्याच्यात ह्या डिशमध्ये.
हे कालवाचे गीर आहेत. आणि हा रस्सा सुकटवणी, शेंगा टाकून, बटाटा टाकून, सुकट टाकून.
सोनी पिंडा.
पण असे देवलाजवळ राऊंड मारायला चाललेले आहेत. एक कालोख्याची गल्ली आहे. इथे पोल चालू आहे, पोलांचं काम. जागा विकलेली गेली आहे, ते आता प्लॉट होत आहेत. पोल चालू आहे सर्व. पुरं चालू ना आता.
अजून पाऊस पडला नाही ना?
अजून पाऊस नाही पडला, त्याच्यामुळे हिरवागार दिसत नाही.
अहो, थोडाफार दिसतंय इकडं.
थोडाफार आहे, ते गुरं वगैरे चरतायत इथे. मस्त हिरवा हिरवा दिसतोय.
आंबा साप उलगवलं.
आंबे साप गेले. हा रोड देवलाकडे आता आम्ही चाललो सध्या बघायला. आता कसा देवलाची राजाराणी हिरवीगार, कोकणचा हिरवागार. अरे, हिरवा मस्त दिसतंय ना?
पाऊस अजून चालू नाही झाला ना?
ना, अजून चालूच, जास्त अजून चालू नाही झालाय. चालू झाल्यावर एकदम मस्त इकडे हिरवागार असतो एकदम. देवलाकडे जायला एकदम मस्त शांत वाटतो, हिरवागार एकदम निसर्ग हिरवागार दिसतो. आता शेतीमध्ये पण जाऊया आपण बघायसाठी. हे सर्व इकडे आंबेच आहेत. आता काढलेले आहेत सर्व आंबे पावसाचे, मे महिन्यामध्ये काढून गेले सर्व. बाबा, हा घे हिरवा, हा मस्त वाटतो हिरवा.
हम्म.
सर्व हिरवा हिरवा एकदम झाला.
पावसात अजून होईल.
हिरवं झालं, झाड किती तुझे.
शेती केलेली आहे इकडे.
आणि आत्ता आम्ही आलेलो शेती.
कोणाकोणाची आहे?
ही आता शेती आहे, ती आपल्याच घरातली आहे, सर्व अण्णांची शेती आहे. याला पलंकूर असे बोलतात, पलंकूर.
काय बोलतात?
पलंकूर.
ही बघा शेती, ही पुरी शेती इकडे केलेली आहे. हे काकू औषध टाकतात शेताना शेकडी मारण्यासाठी. आणि आमच्या अण्णांची दाळ.
अण्णांची शेती आहे सर्व ही.
हा, सर्व भाताच भात भात आपण भाताचे तो शेण टाकल्या भात चांगला येण्यासाठी खत म्हणून, नैसर्गिक खत म्हणून आज शेण टाकलेलं आहे गुरांचा.
आणि ह्या मध्ये मध्ये शेण कशाला टाकलेलं आहे?
त्याच्याने भात चांगला येतो पिकाला.
आता हे झाड वरती आलं, आता ह्याच्यानंतर काय होईल?
त्याच्यानंतर आता ही खणायची आणि मग ती लावणार, पण तिला अजून जरा टाईम आहे.
आता नांगरकी कधी चालू होईल मग?
नांगरकी आता पाऊस आल्याच्या नंतर नांगरकी चालू होईल, पण अजून काय पाऊसच नाही ती, त्याच्यामध्ये नांगरकी नाही. आता झालेली आहे 15 दिवस हे झाले, आता 8-10 दिवसामध्ये झालेली आहे आता ही. या अजून पाऊस चांगला पडला ना तर 8-10 दिवसामध्ये लावणीची सुरू करायला लागेल.
हे तिन्ही पण अण्णांचे आहेत.
हा, या तिन्ही पण अण्णांच्या पाठी आहेत. 1 2 3.
आणि ती
आणि ती खेराडे म्हणून आहेत आपल्याकडचे, सायगावचे खेराडे, संतोष खेराडे, त्यांची हे दोन त्यांचे आहेत पाट्या, ते पण आम्हीच लावून देतो. त्यांनी पण शेण टाकलेलं आहे गुरांचा, पावसाळी सुका सर्व.
हो
आप्पांच्या शेतावर, तात्या समीर तात्यांच्या शेतावर.
तात्यानेचं पण इकडे शेत आहे तात्याचा.
हा, तात्याचा पण शेत आहे बघा आता.
यावर्षी इकडे केलेलं आहे काय?
हा, यावर्षी इकडं पण केलेलं आहे आणि तिकडं पण आहे मोठ्या तिकडे.
ते लावणीला शक्य झालं दाखवू आपण.
ही बघा तात्यांची शेती, ही सर्व सोबतच पेरलेलं आहे भात हा, त्याच्यामध्ये टाकले. ही पण दारू झालेली आहे, ती पण लावायला बाकी आहे. 8-10 दिवसामध्ये पाऊस चांगला पडला तर हिची पण लावणी सुरू होईल.
ही पण 15 दिवसाचीच आहे.
हा, ही पण मस्तपैकी आहे. 15 दिवसाची म्हणजे आता पाऊस पडला आपले 4 दिवस झालेत, तर आपल्या 4 दिवसामध्ये एवढा उगवण आलेला आहे. भाताला कोंब मस्तपैकी हिरवा गार झालेला आहे. ही पुरी सर्व तात्याची शेत आहे.
आणि कुपन बिपन कशाला आहे?
कुंपणी गुरा येतात म्हणून, कारण इकडे कोण शेती नाही करीत, ती गुरा येतात त्याच्यामुळे कुंपण घातलेली आहे. हे जी घातल्याच्यानंतर गुरा येणार नाही इकडे. हा आहे ना, हा गवत आहे गुरांसाठी खास, याच्यावरती गुरा चढतात. ही शेती नाही आहे. हा आता मोठा झाला ना का मग तो गुरांसाठी कापून नेणार आम्ही. जी चार बोलतात त्याला, ती कापून नेणार. 10-10 अशा एवढ्या एवढ्या करून 10-10 नेणार आम्ही, 10-10 गुंड्या अशा करून नेणार गुरांना.
चार चार त्याच्याने मग दूध चांगलं देतील गाई म्हैसी. आणि आता आपण आलेले आहे सुमितच्या शेतावरती. खेकड्यांसाठी औषध टाकत आहे.
नको टाकू सांगू.
हा,
मला नेते.
तुला कशाला माहिती,
अंडा तर पुरा पण आला तू सगळीकडे काय.
तू जास्त आणायला लागतं.
कोंडा कमी आहे ना, कोंडा कमी आहे ना.
हा. आपण पण तात्यांचीच आहे.
तिथे आणि हवं थोडं.
म्हणजे सर्व ही सालवी परिवारचीच आहे शेती.
पाची पण.
हा, पाची पण सर्व सालवी परिवारचीच शेती आहे. ती पण इकडे कुंपण घातलेली आहे काय गुरा येण्यासाठी.
इकडे पण पहिली शेती होती ना.
हा, पहिली शेती होती ते आता कोण नाही शेती करत. आता फक्त ही सालवीच कंपनी शेती करते सर्व.
आम्ही परिवारांचंच आहे.
सालवी परिवार. कुठे आहे ते?
ते बघ
हा, हे बघ, हे अजून आंबे आहेत,
आंबा दाखव आलं थंबातात आंबोवर
आंबे आहेत अजून भरलाय ते अजून आंबे, कारण ते उंच आहेत म्हणून कुणी काढलेले नाही ते.
भरला आहे रे.
पडत नाही वाटत.
नाही तर आंबे फुल आहेत त्याच्यावरती.
ते रानटे आहेत ना.
रानटी आंबे आहेत ते, रानटी, त्याच्यामध्ये ते राहिले, कलमी नाहीत. कलमाचं खाल्लं नसतं. वहिनीचं लावणी बिवणीचं काढील नाही मस्त पैकी. इथंच 8-10 दिवस जातील दिला व्हिडिओ बनवायला. आता आम्ही शेताच्या ठिकाणून बाहेर पडले, आता देवलाकडे जातोय आम्ही, देवलाच्या मालावर. ही बघ अशी गोरा चरतायत मस्त हिरवागार चाऱ्यावरती.
आपली आहेत काय?
हो, आपलेच आहेत सर्व. ती सकाळी रानामध्ये लावलेली जंगलामध्ये, ते आता आलेली आहे इकडे. त्यांना इथं आल्याशिवाय पोट नाही भरत त्यांचा.
देवलाजवळ आल्याशिवाय नाही.
हा, देवाला जर त्यांना याच पाहिजे देवाचं दर्शन घ्यायसाठी. जसा माणूस येतो देवाचं दर्शन घ्यायला, तशी गुरा पण येतात देवाचं दर्शन घ्यायला. भले लेट का पण ते इथं येऊन जाणारच ते. पाऊस किती पण असतो तरी पण अजून का पाऊस नाही ना पडला, तरी पण हिरवा हिरवा झाला.
तरी पण मस्त हिरवा हिरवा गार झालाय.
जर पाऊस पडला तर हा पुरा हिरवा गार एकदम दिसतो देवलाचा माल आमचा. गणपतीमध्ये मस्त की मुलं इकडे येऊन खेळतात, सुट्टीला येतात ती गणपतीच्या. मे महिन्यामध्ये तर येऊन गेली इकडं मजा करून, आंबे वगैरे खाऊन. तुम्ही बघितलं असतं पहिल्या व्हिडिओमध्ये. आता असे हिरवागारमध्ये आता मुलं अजून काय शाळा पण सुरू होतो कोण इकडे. आता गणपतीत आल्याच्या नंतर कितीतरी मुलं असणार आहेत आणि हिरवागार, पाऊस कमी पडला त्याच्यामुळे आणि होली विली सर्व.
आणि आता आमचे चिरे आणलेले ते सध्या.
कशासाठी आणलेले आहेत ते जिरे?
ते इथे बोरिंग मारलेली आहे ना, तिला कॅबिन बनवायची आहे.
अच्छा, म्हणजे देवळाकडून.
देवळाबरोबर, देवळ कमिटीची बोरिंग आहे ती, तिला कॅबिन बनवायची आहे, त्याच्यामुळे चिरे आणलेले आहेत. ते आता पावसाळ्यामध्ये काम सुरू होईल. ही बघा, ही बोरिंग आहे.
पाणी लागलाय तिला?
हा, पाणी लागलं तिला, गेल्या वर्षीच पाणी लागलं, गेल्या वर्षीच तिला काम केले. म्हणजे यंदा तिला कॅबिन बनवायची आहे. हा, असं ह्याच्यामध्ये पाणी भरून ठेवतात, कोणाला जर लागला, कोणीकडे खेळायला बिला पोरं येतात, ते असं पाणी भरून ठेवलेलं असतं इकडे. ह्याच्यावर नाव असतं का आंबं? गणपतीमध्ये आम्ही इकडे दुर्वा न्यायला येतो, खास दुर्वा. गणपतीला तुम्ही सकाळची इकडे बघा ना, कितीतरी दुर्वा न्यायला आलेले असतात गणपतीला. हा बघा, हा दुर्वा आहे सर्व, हा दुर्वा होतो आता, लहान आहे अजून, पाऊस पडल्यावर मोठा होईल तो. गणपतीसाठी खास इकडे येतात दुर्वा न्यायला. दुर्वा, ती रानभेंडीची फुलं येतात पिवलीवाली, ती सर्व इकडे उठतात ती. ते अजून नाही उठली जातात. दुर्वा एकदम मस्त उठतो इथं. गुरं आमची रानामध्ये लावलेली सकाळी 8:30 वाजता, ते आत्ता इकडे आले, त्यांना देवाचं दर्शन घ्यायलाच लागतं. किती पण पाऊस असो, देवळाजवळ आल्याशिवाय ती घरी जाणारच नाही गुरा. देवळाजवळ जाणारच ती आणि मग घरी येणार.